तडवळे येथे खंडोबा यात्रानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन. बातमीत आहे bureau report D S P news live मधून. खंडोबा यात्रा कमिटी तडवळे तालुका खटाव या यात्रा कमिटीने शुक्रवार दिनांक अकरा एप्रिल रोजी जेजुरी गडावर जाऊन खंडोबा देवाचा अभिषेक करून जेजुरी गडावर भंडाऱ्याचे उधळण करत मनोभावे पूजा केली. तडवळे ग्रामस्थांना सुखसमृद्धी, आरोग्य, भरभराटी लाभो अशी खंडेरायाचरणी प्रार्थना केली. शनिवारी बारा एप्रिल रोजी सकाळी आठ वाजून पंधरा मिनिटांनी तडवळे तालुका खटाव येथील खंडोबा मंदिरामध्ये महाअभिषेक आणि विधिवत पूजा संपन्न होणार आहे. त्यानंतर सायंकाळी पाच वाजता सिद्धेश्वर कुरोली गजी मंडळ यांचा गजनृत्याचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. तसेच सहा वाजून तीस मिनिटांनी ते नऊ वाजेपर्यंत खंडोबा देवाची पालखीमधून ग्रामप्रदक्षिणा भव्य मिरवणूक खंडोबा मंदिरापासून सुरू होणार आहे. खंडोबा देवाच्या मिरवणूक सनी बँड मोळ, विद्युत रोषणाई, बंगाळ्या कातरखटाव, गजी मंडळ सिद्धेश्वर कुरोली, खंडोबा देवाचा मानाचा अश्व, फटाक्याची आतिषबाजी, खोबरे आणि भंडाऱ्यांचे उधळण करत मिरवणूक निघणार आहे. त्यानंतर नऊ वाजून तीस मिनिटांनी खंडोबा मंदिर येथे जय मल्हार जागरण गोंधळ पार्टी वावर हिरे यांचा जागरण गोंधळाचा कार्यक्रम सुरू होणार आहे. त्यानंतर पहाटे चार वाजता लंगर तोडण्याचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. रविवारी तेरा एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजल्यापासून दुपारी तीन वाजेपर्यंत खंडोबा देवाच्या महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. तरी गावातील ग्रामस्थांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे खंडोबा यात्रा कमिटीच्या वतीने आवाहन करण्यात आले आहे. खंडोबा यात्रा कमिटी तडवळे अध्यक्ष माजी सरपंच पंढरीनाथ खाडे, उपाध्यक्ष विकासराव साबळे, संचालक खरेदी विक्री संघ खटाव यांनी डीएसपी न्यूज लाईव्ह चॅनलशी बोलताना खंडोबा यात्रेबद्दल माहिती दिली. यावेळी यात्रा कमिटी सदस्य नानासो खाडे, सुधीर माळवे, नवनाथ पळे, दत्तात्रय फाळके, अरुण पाटोळे, राजेंद्र हांगे, भीमराव पाटोळे, संतोष साबळे, नवनाथ घुले हे उपस्थित होते.
प्रथमतः सर्वांना येळकोट येळकोट जय मल्हार. तडवळे गावातील सर्व ग्रामस्थ, तडवळे परिसरातील सर्व ग्रामस्थ बंधू, आपल्या सर्वांना प्रथमतः यात्रा कमिटीच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. आपण तडवळे गावातील सर्व ग्रामस्थ एकत्र येऊन, एकोप्याने येऊन दरवर्षी सालाबादप्रमाणे खंडो आपल्या गावचे कुलदैवत जेजुरीचा खंडेराया, या खंडेरायाची यात्रा दरवर्षी आपण सर्वजण उत्साहामध्ये, आनंदामध्ये मनोभावे देवाची यात्रा संपन्न करत असतो. त्याचप्रमाणे याही वर्षी आपण सर्वजण गावातील ग्रामस्थ मंडळी एकत्र येऊन आपण जेजुरीच्या खंडेरायाची यात्रा मोठ्या दिमाखात आणि आनंदात साजरी करत आहोत.
ही यात्रा ही शनिवारी यात्रेची रूपरेषा थोडक्यात आपल्याला सर्व ग्रामस्थांना माहितीसाठी या ठिकाणी यात्रा कमिटीच्या वतीनं निवेदन करतो की शनिवारी सकाळी ठीक आठ वाजता आपल्या तडवळे गावातील खंडोबा मंदिरामध्ये देवाचा महाभिषेक संपन्न होणार आहे. त्यानंतर सायंकाळी सहा वाजता आपल्या खंडोबा देवाची मूर्ती प्राणप्रतिष्ठा पालखीमध्ये करून देवाची पालखीत गावामध्ये वाजत गाजत मिरवणूक निघणार आहे. त्या पालखी सोहळ्यामध्ये बँड, घोडे, सनई असे विविध प्रकारचे गजी मंडळी असा विविध प्रकारचं नियोजन यात्रा कमिटीनं ग्रामस्थांच्या वतीनं सहकार्यानं या ठिकाणी केलेलं आहे. तरी गावातील सर्व ग्रामस्थ मंडळींना यात्रा कमिटीच्या वतीनं विनंती आहे की आपण सर्वांनी शनिवारी संध्याकाळी सहा वाजता या खंडोबा देवाच्या मिरवणुकीमध्ये सहभागी होऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही सर्वांना यात्रा कमिटीच्या वतीनं नम्रतेची आणि कळकळीची विनंती आहे. त्याचप्रमाणे सायंकाळी ठीक नऊ वाजता शनिवारी पालखी गावामधून फिरून आल्यानंतर शनिवारी संध्याकाळी नऊ वाजता आपल्याकडे वाघ्या मुरळीचा जागरणाचा गोंधळ कार्यक्रम आयोजित केलेला आहे. वावर हिरे येथील वाघ्या मुरळींचा चांगला बहारदार असा कार्यक्रम, खंडोबा देवाच्या नावाचा जयघोष करणारा कार्यक्रम आपण नियोजित केलेला आहे. त्याचाही लाभ गावातील सर्व ग्रामस्थ बंधूंनी घ्यावा अशी सर्व ग्रामस्थ ग्रामस्थांना यात्रा कमिटीच्या वतीनं नम्रतेची विनंती आहे. त्याचप्रमाणे रविवारी सकाळी ठीक अकरा वाजता आपण महाप्रसादाचं नियोजन केलेलं आहे. तोही महाप्रसाद सकाळी अकरा वाजलेपासून दुपारी तीन वाजेपर्यंत आपल्या सर्वांच्यासाठी म्हणजे गावातील सर्व ग्रामस्थ बंधूंच्यासाठी सकाळी अकरा ते दुपारी तीन या वेळेमध्ये आपल्या सर्वांना महाप्रसादाचं वाटप केलं जाणार आहे. तरी पुन्हा एकदा तडवळेतील सर्व ग्रामस्थ बंधूंना खंडोबा यात्रा कमिटीच्या वतीनं नम्रतेची विनंती आहे की आपण रविवारी सकाळीही अकरा वाजल्यापासून तीन वाजेपर्यंत महाप्रसाद घेण्यासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावं अशी सर्वांना पुन्हा एकदा नम्रतेची विनंती आहे. आणि एकंदरीत आपण गावातील सर्व ग्रामस्थ बंधूंच्या सहकार्याने, दानशूर मंडळींच्या दातृत्वाने, आपल्या सर्वांच्या सहकार्याने खंडोबा यात्रा कमिटी या ठिकाणी यात्रेचा उत्सव साजरा करत आहे.
म्हणून आपल्या सर्वांना पुन्हा एकदा खंडोबा यात्रा कमिटीच्या विन- वतीनं विनंती आहे की आपण सर्वांनी शनिवारी आणि रविवारी दोन दिवस जो आपण उत्सव साजरा करतोय त्यामध्ये सर्व ग्रामस्थ बंधूंनी आनंदाने वेळ काढून सर्वांनी सहभागी व्हावं आणि सर्व कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असं खंडोबा यात्रा कमिटीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सर्व सदस्य यांच्या वतीनं आवाहन करण्यात येत आहे. धन्यवाद.
या ठिकाणी खंडोबा यात्रा कमिटी तडवळे जेजुरी गडावर या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. या ठिकाणी भंडार खोबरं घेऊन या ठिकाणी देवासाठी उधळत आहेत आणि इथून खंडोबा यात्रा कमिटी तडवळे या ठिकाणी प्रस्थान होणार आहे.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.